श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता लवकरात लवकर आपल्याला काळभैरव जयंती देखील साजरी करायची आहे. तर यंदा बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवारी आपल्याला काळभैरव जयंती साजरी करायची आहे. काळावर विजय मिळ मिळवणारे देवता, कर्मांचा हिशोब ठेवणारे आणि त्यांना अद्दल घडवणारे किंवा त्यांना शिक्षा देणारे, शासन देणारे देवता म्हणून ज्यांची ओळख आहे त्या काळभैरवांची आपल्याला खूप सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये जर भांडणं, कटकटी, नवरा बायकोमध्ये भांडण, कोर्ट कचेरी अशा जर गोष्टी घडत असतील किंवा आपल्याला खूप भीती वाटत असेल एखाद्या गोष्टीची की माझ्यासोबत काहीतरी आता वाईट घडणार आहे, अशा वेळेस आपण काळभैरवांची सेवा करायची आहे. तर काळभैरवांची सेवा आपल्याला आता काय काय करायची आहे ते आपण बघून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या दिवशी काळभैरव जयंती आहे त्याच्या आदल्या दिवशीच आपल्याला पूर्ण घर स्वच्छ पुसून वगैरे स्वच्छ करायचं आहे. आपल्याला मिठाच्या पाण्याने पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे आणि त्याचबरोबर आपला जो मुख्य दरवाजा असतो तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे आणि त्यावर आपल्याला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्याच्या नंतर आपल्याला लेपन झाल्यानंतर आपल्याला सूर्य सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, आपण रोजच काही लोक सूर्याला अर्घ्य देत असतात, परंतु जे लोक रोज देत नसतील त्यांनी देखील काळभैरव जयंतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचंच आहे. रोजच आपल्या घरातील देवांना आंघोळ घालत असतो. त्याचबरोबर आता बघा, आपल्या घरामध्ये काळभैरवांची कोणाच्याच घरामध्ये शक्यतो मूर्ती नसेल किंवा फोटो देखील नसेल, पण त्या दिवशी आपल्या घरामध्ये बघा आपण छोटीशी एक शिवपिंड ठेवत असतो. त्या शिवपिंडीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे, कारण साक्षात महादेव आणि काळभैरव हे एकच आहे. काळभैरव म्हणजेच महादेवांचंच एक रूप आहे. त्यामुळे आपण त्या दिवशी आपल्या घरातील जी शिवपिंड आहे तिला दुधाने, अगोदर पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने देखील अभिषेक घालू शकतो आणि त्यानंतर आपल्याला बेलपत्र वाहायचं आहे. तर बेलपत्र वाहत असताना आपल्याला त्यावर बघा आता तीन पानांचं बेलपत्र असतं, एक बेलपत्र, तर त्यावर आपल्याला एक आपलं चंदन जे असतं ना ते ते चंदनाचं आपल्याला एक असं गंध लावून गंध करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर टिपका ठेवायचा आहे. तीन साईडने तीन टिपके ठेवायचे आहेत आपल्याला आणि मग ते आपण बेलपत्र आपल्या शिवपिंडीवर अर्पण करणार आहोत. काळभैरवांचा जन्म हा दुपारी बारा वाजता झालेला आहे. आपण चारच्या नंतर ह्या सर्व सेवा करणार आहोत ज्या मी सांगणार आहेत. शक्यतो आपण घरामध्ये देखील या सर्व सेवा करू शकतो किंवा आता समजा आपल्या तुमच्या गावामध्ये जर एखादं काळभैरवांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथं पण जाऊ शकता किंवा मग नसेलच तर तुम्ही एखाद्या आपल्या महादेवांचे जे मंदिर असतात तिथं आपण जाऊन या सर्व सेवा करू शकतो. तर आपण महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर तिथं पाण्याने, पंचामृताने, परत त्याच्यानंतर पाण्याने अभिषेक वगैरे घालून त्यांना आता मी सांगितल्याप्रमाणे पर प पुन्हा एकदा बेलाच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं तीन साईडने लिहून ते बेलपत्र आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण तिथं एक नारळ आणि खडीसाखर देखील अर्पण करायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. अकरा वेळाच म्हणायचं आहे. आपण एक आणि दोन तीन वेळेस असं करायचंच नाही आहे. या दिवशी आपण जी सेवा करणार आहोत तिचं फळ आपल्याला अनंतपटीने मिळणार आहे. तर आपल्याला दुसरी कुठली सेवा नाही त्या दिवशी जास्त, तर काळभैरवाष्टक मला वाटतं एक ते दोन मिनिटांमध्ये होऊन जाईल एक एक वेळेस. तर आपल्याला असं अकरा वेळेस करायचं म्हणायचं आहे काळभैरवाष्टक. तर काळभैरवाष्टक अकरा वेळ म्हणायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्या दिवशी मोहरीच्या तेलाचाच आपल्याला दिवा लावायचा आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर आपण खडीसाखर आणि नारळ तर ठेवणारच आहोत, पण त्याबरोबरच आपल्याला भरीत, कांद्याची पात आणि जिलेबीचा नैवेद्य देखील आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि आपल्याकडे जे अवेलेबल असतात बघा, प्रत्येकाच्या घरी असतील काळे उडीद जे असतात, काळे उडीद देखील आपल्याला अर्पण करायचे आहेत. जिलेबी, काळी उडीद आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य महत्त्वाचा आहे. या तिन्ही वस्तू मिळाल्या नाहीत तर तुम्ही कुठल्याही एका एकही वस्तू कोणती जरी अर्पण केली तरी पण चालेल, परंतु या तिन्हीपैकी शक्यतो काळी उडीद किंवा जिलेबीचा नैवेद्य देखील दाखवू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आहे काळभैरव हे. आता बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक देवी देवतांचं प्रत्येक काही ना काही वाहन ठरलेलं आहे. जसे की आपल्या महादेवांचं नंद नंदी हे वाहन आहे, किंवा आपल्या जगदंबा माताचं सिंह किंवा आपण वाघ म्हणतो त्यांना, त्या ते एक वाहन आहे, किंवा आपल्या गणपती बाप्पांचं उंदीर वाहन आहे. त्याचप्रमाणे काळभैरवांचं आपलं काळा काळा कुत्रा हे काळभैरवांचं वाहन आहे. आपल्याला शक्यतो ते कधी त्यावर बसलेले दिसलेले नाही आहेत, परंतु काळा कुत्रा त्यांच्याबरोबर फिरत असतो, म्हणजे ते त्यांचं वाहनच झालेलं आहे. तर मग आपल्याला काळभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आपण गूळ आणि गूळ किंवा चपातीचा नैवेद्य देऊ शकतो. काळ काळ्या कुत्र्याला साक्षात काळभैरव समजूनच आपण त्यांना नमस्कार करायचा आहे. असे केल्याने आपल्या घरा जीवनातील जे कष्ट आहेत ते दूर होणार आहेत. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल की आपल्या घरावर कोणाची तरी बघा, काहींना वाटत असं आपल्या घरावर काहीतरी काळी जादू झालेली आहे किंवा काही भूत प्रे प्रेत बाधा झालेली आहे, तर त्यांनी ओम काळभैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि काळभैरवाष्टक म्हणायचं आहे. त्या काळभैरवाष्टक म्हटल्याने बघा, आपल्या जर नवग्रहांचा जरी आपल्याला दोष लागलेला असेल तो देखील जात असतो. पितृदोष, दोष लागलेला असतो तो तो देखील आपला जात असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम साध्या पद्धतीने काळभैरव जयंती साजरी करायची आहे. तर सर्वांनी त्या दिवशी काळभैरव अष्टक म्हणायचंच आहे. ज्यांना येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावून दिलं तरी चालेल, त्यांच्याबरोबर आपण म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामधील थोडे शब्द थोडेसे नवीन, जे नवीन आहे त्यांना थोडेसे अवघड वाटतात. एकदा पाठ झालं ना मग ते काहीच नाही. शक्यतो शब्दांची फोड करून म्हणण्याचा प्रयत्न करा. खूप मोठे मोठे शब्द आहेत. देवराज सेव्यमान पावनांघ्री पंकजम असे एक मोठे मोठे शब्द आहेत. तर मग आपण देव्यमान सेव्यमान असं करत करत म्हणण्याचा प्रयत्न करा, ते तुम्हाला खूप सोपं होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला काळभैरव जयंती साजरी करायची आहे. तर आजचा व्हिडिओ मला कसा वाटला सर्वांनी नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.